पिंपळगाव काळे सरपंचावरील अविश्वास ठराव मंजूर. जळगाव जामोद तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाणारी पिंपळगाव काळे ग्रामपंचायतचे सरपंच उषा चोखंडे यांच्यावरील अविश्वास ठराव दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये मंजूर झाला. उषा चौखंडे यांच्यावर मनमानी कारभाराचा ठपका ठेवत ग्रामपंचायतीच्या उपसरपंच दुर्गा मांडोकार यांच्या नेतृत्वाखाली तेरा सदस्यांनी अविश्वासदर्शक ठराव दाखल केला होता. ठरावात सरपंच उषा चोखंडे हे मनमानी पद्धतीनं ग्रामपंचायतचा कारभार करतात, सदस्यांना विश्वासात घेत नाहीत, कराच्या वसुलीचा मनमानी कारभार, ठरावास मंजूर न देणं, कामात कुचराई करणं अशा ठरावात नमूद आहे. तहसीलदार पवन पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नायब तहसीलदार मयुरेश भुजबळ आणि सत्यविजय जाधव, मंडळ अधिकारी ग्रामविकास राजेंद्र भगत, तलाठी विजय मोहोटे, सारंगधर वाटोळीकर तसेच ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये सभेत चौदा विरुद्ध तीन हात वर करून हा ठराव मंजूर करण्यात आला. उपसरपंच दुर्गा मांडोकार यांच्यासह उर्वरित तेरा सदस्यांनी ठरावाच्या बाजूने हातवर करून मंजूर केल्याचं तहसीलदार पवन पाटील यांनी जारी केलं. यावेळी अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. R C twenty four news मराठीकरिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.